पण मी म्हणते माझ्या पुरीचं लगीन आता करायचंच नाही.
करायचं म्हणजे करायचं. आता ह्या वर्षी तिचा हात पिवळं करून टाकायचं आणि ही बियात घरातनं बाहेर काढून टाकायचं. अजिबात ठेवायचं नाही.
आव माझी पोरगी अजून नाजूक आहे.
नाजूक आहे, भोपळा झालाय भोपळा.
हा.
सारं गाव माझ्या तोंडात शेण घालायला लागलंय. साऱ्या पोरींची लग्न झाली तिच्या बरोबरीच्या.
आव हा, पण ती कवडी आहे अजून.
कवळी? अरे ही टवळी टवळी माझ्या डोक्यावर बसली या.
अहो माझी पोरगी फुल आहे अजून, असं काय करतायत?
फुल नाही, फुलपात्र झालंय मोठं लेट. आता ही लवकरात लवकर घालावं लागन. काल मी संडासला चाललो होतो, जाताना माझा टरमाळा घेऊन फोटो काढला तिने आणि इंस्टाग्रामवर टाकला.
हा.
साऱ्या गावात थोतो झाली माझी. हा, साऱ्या गावाला मी सांगतोय शौचालय बांधा, शौचालय बांधा, स्वच्छता करा. आणि माझ्या सर म्हणायला लागले, आणि तुम्ही कुठं चालला टरमाळे घेऊन? बोलवते नाजुकाला.
नाजुका ये ग बाय.
कोणत्या आईनी नाव ठेवते इथं कुणास नाजुका? हा, अरे आईला ही बेत कधी जाईन ती झाली गाड्या. हा, अरे तुझ्या बरोबर रील काढून माझी सरपंच पद जायची वेळ आली. हा, तुझ्या बराच्या पोरीला का शिळा शिकल्या, नोकरी लागल्या, लग्न झाली आणि तू बापाच्या डोक्यावर बसली इथं.
पप्पा, मला काकाला घ्या ना पप्पा.
अरे तुला काकाला घेऊन माझी चपाती झाल्यावर काय करू मी? जा तुझ्या मम्मीच्या काकाला बस. कुठनं माझ्या डोक्याला आलं बाबा, माझ्या नशिबात असलं पडलं.
मम्मी पप्पा,
नाही नाही.
तू तर रील्स काढ की माझ्यासोबत.
बर बर, काढू काढू, चल काढू, चल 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 चल.
खरं कधी आपल्या नशिबात ते असलं.
डायरेक्ट देशीवरून इंग्लिश.
काय हो.
अरे मला पावसात नेऊ नका. नमस्कार सरपंच.
अरे नाम्या, डोक्याचा फार गोव्यांदा झाला बघ माझ्या. तुला सारं गाव बेवडा म्हणत असेल, पण ह्यो सरपंच तुला कधी बेवडा म्हणणार नाही.
अरे लाडू जिलेबी चिवडा एक नंबर नावे बेवडा.
असं आहे व्हय?
मंत्री संत्री सगळे आपल्या बैठकीला असते.
अरे गल्लीपासून दिल्लीपर्यंत ओळख आहे का तुझी?
मग
एक काम कर केला माझं,
बोल.
आपल्या पोरीला पोरगा दाखवायचा आहे.
हे म्हशीला रेडा दाखवित होतं, गायला बैल दाखवित होतं, शेळीला बोकडा दाखवित होतं. काय झालं
अरे पोरीला पोरगा दाखवायचा आहे म्हणजे माझ्या पोरीचं लगीन करायचंय, त्यासाठी पोरगा शोधायचा आहे.
मग? असं स्पष्ट स्पष्ट बोलला की गावाच्या डोळ्यात एकच लग्न झालेलं चांगलं असतं, गाव ओराव घेतलेलं चांगलं असतं. म्हणजे गावाच्या ओरावर टच लग्न झालं पाहिजे सरपंच.
अरे मी तीच सांगतोय, पण आमच्या बायकोला कळणारच आहे.
असा नवरा बघा ना, एकदम कोवळा करकरीत कोरा करकरीत नवरा बघतो. लय ओळखी आहेत आपल्या, पार सलमान खान पासून शाहरुख खान पर्यंत सगळ्याच ओळखी आहेत.
अरे कावळा कांडा असून नाही तर कसला खंगीरा असून दे, पण माझे ते वज डोक्यावर खाली उतरायचंय मला.
मी बघतो सगळा माझ्या सोपून जा,
येडा मग तुझ्या त्यासाठी तुझ्याकडे आलोय मी.
पण त्याच्यासाठी थोडस हे लागेल,
लागेनच वे.
5,000 लागतील. किती? 5.
लग्न झाल्यावर देतो 5,000 रुपये.
ऍडव्हान्स दे मग 50.
तेवढं काम कर, तुला ग्रामपंचायत सदस्य तिकीट देतो पुढच्या वर्षी.
हा, तुझा कामच करतो चांगला.
अरे वा वा वा.
चांगला कुत्राच लावतो.